आणि मी पक्षात आता आलोय, यापूर्वी पक्षावर बोलायचा माझा काही संबंध नाही. त्यामुळं झालं गेलं विसरून नव्या जोमाने आता कामाला लागायचंय. माननीय प्रकाशदादा, अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी दिशा, नव्या जोमाने सगळ्यांनी काम करून आपला उर्वरित विकास पार पडायचा आहे. माझी सगळ्या दादांना विनंती, दोन्ही दादांना, की आता यापुढं विकासाला आम्हाला तुम्ही, तुमच्यासोबत आम्ही आहोत. ते मात्र इकडं तर प्रकाश दादाला माहिती, तिकडं तिकडं जाणार नाहीत, दिलेल्या शब्द कधी तोडणार नाहीत. आणि माझी सगळ्यांना विनंती, आपण आता सगळ्यांनी राष्ट्रवादीमधले जुने नवे सगळे झालं गेलं विसरून एका जोमाने काम करू, असं सगळ्याला मी माझ्या वतीनं आव्हान करतो, विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आडसकर साहेबांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी आपलं, माननीय शेषरावजी जगताप या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
बोले तैसे चाले, त्यांची वंदावी पावले, असं महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांना म्हणलं जातं, ते या राज्याचे कणखर उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आपल्या माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी राजाभाऊ मुंडे आणि बाबरी शेठ मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस परिवारामध्ये प्रवेश सोहळा होत आहे. या सोहळ्यानिमित्त आदरणीय दादांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी तमाम वडवलीकरांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आदरणीय दादा, खऱ्या अर्थानं गेल्या 6 महिन्यापासूनच राजाभाऊ अण्णा आणि आम्ही आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली वडवणी नगरपंचायतच्या विकास कामाच्या बाबत एकत्रितरित्या 6 महिन्यापासून काम करतो. परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या परिवारामध्ये त्यांनी प्रवेश घेतला, त्यामुळे या मतदारसंघातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद झाला. आपण 2022 साली वडवणी नगरपंचायतची निवडणूक झाली, परंतु महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आमच्या वडवणी नगरपंचायतला एकही रुपयाचा निधी आला नाही. परंतु खऱ्या अर्थानं आपण ज्या दिवशी महायुतीमध्ये सहभागी झाला आणि महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर आमच्या वडवणीच्या विकास कामासाठी आपण तब्बल 60 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मी वडवणीकरांच्या वतीने आपलं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या वडवणीकरांसाठी ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न महत्वाचा होता, तो सुद्धा प्रश्न आपण सोडून वडवणीच्या ग्रामीण रुग्णालयासाठी 15 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला, त्यासाठी सुद्धा आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आम्हाला खूप दिले, आता काय आमची जास्त अपेक्षा नाही, परंतु थोडी अपेक्षा आहे दादा. आमच्या प्रशासकीय इमारतीच्या कामासाठी आम्हाला 2 कोटी रुपये कमी पडतात, तेवढे एक आपण द्यावेत. आणि या वडवणी शहरातून आता आपण ज्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतोय, हा राज्य रस्ता होतोय, या राज्य रस्त्यामध्ये दुभाजक होत आहेत आणि त्या दुभाजकामध्ये स्ट्रीट लाईट टाकण्यासाठी एक आम्हाला 2 कोटी रुपये आणि या वडवणी शहरातल्या सर्व महामानवांच्या चौकामध्ये हायमास्ट लाईट बसवण्यासाठी 1 कोटी रुपये आणि आमच्या वडवणी शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने या शहरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्याच्या दृष्टीने 2 कोटी रुपये एवढंच आपण आम्हाला द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याला या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं आहे की आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेबांचं नेतृत्व आपण आम्हाला दिलं. या दादांच्या नेतृत्वाखाली गेल्या 35 वर्षामध्ये दादांनी समाजकारण आणि राजकारण करत असताना 18 पगड जाती धर्माला दादा या ठिकाणी दादांनी न्याय दिला. दादांनी या मतदारसंघामधील एक एक कार्यकर्ता, ग्रामपंचायतचा कार्यकर्ता, जिल्हा परिषदचा सभापती केला. त्यामध्ये धनगर समाजाला दादांनी जिल्हा परिषदमध्ये सभापती पद दिलं, दलित समाजाला दिलं, वंजारी समाजाला सभापती पद दिलं. तिन्ही पंचायत समितीवर कार्यकर्ते सभापती म्हणून बसवले. माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देऊन या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि या मतदारसंघाचा जो काही शेतकऱ्यांच्या विषयी कष्टकरी कामगारांचे प्रश्न सोडवण्याचे दादा काम करतात, माझे आपल्याला दादा हात जोडून एकच विनंती की आमच्या दादाला आपण मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रीपद द्यावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
हॅलो हॅलो.
आणि आपण सुद्धा 2029ला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यावं एवढी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर माननीय रमेशरावजी आडसकर साहेब, केजचे राष्ट्रवादीचे नेते, या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा, सतीश भाऊ चव्हाण, विक्रमजी काळेसाहेब, जयसिंग भैया सोळंके, ज्यांनी आता या ठिकाणी प्रवेश केला असे राजूभाऊ मुंडे, बाबरी मुंडे, त्यांचे सर्व सहकारी जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वरजी चव्हाण, नगराध्यक्ष जगताप, स्टेजवरील उपस्थित सर्व मान्यवर व जमलेल्या बंधू भगिनींनो, आज राजूभाऊ मुंडे व त्यांच्या सर्व सहकार्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करीत असताना दादाची जी विकासाची दृष्टी आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितली की दादा पालकमंत्री झाल्यापासून ह्या बीड जिल्ह्याच्या विकास ह्या ठिकाणी झपाट्याने होत आहे आणि पुढच्या काळामध्ये तो सुद्धा विकास ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम करताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या सर्व निवडणुका आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी जिंकायच्यात. संपूर्ण बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा म्हणून या ठिकाणी करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये दादाचं नेतृत्व संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पुढे आणायचंय. आज एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि दादानी राजीव मुंडे, बाबरी मुंडे त्यांचे सर्व सहकारी त्यांना प्रवेश दिला. मला सुद्धा मागच्या 2 महिन्यापूर्वी मुंबई येथे प्रवेश दिला आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही पुढे नेऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या भागाचे युवकांच्या गळ्यातील ताईत असलेले बुलंद नेतृत्व बाबरीसेठ मुंडे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतात. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया त्यांचं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार साहेब, या माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी आजपर्यंत आपल्या बीड जिल्ह्यात 5 टर्म कंप्लीट केली आणि सगळ्यात सिनियर, सगळ्यात अभ्यासू आणि आमच्यासारख्या तरुणाला लाजवेल असा पाठपुरावा करून मतदारसंघाचा विकास करणारा आमदार म्हणून आजही प्रकाशदादाची ओळख या ठिकाणी सामान्य माणसात आहे. कारण जशी दादा आपण म्हणतात महाराष्ट्रभर की भाषण ठोकून आणि बोलून लोक आपली होत नसतात, 2 शिट्ट्या 2 टाळ्या आणि जय जयकार करून माणसं आपली कमवत नसतात, परंतु जे सुखादुखाला आणि सार्वजनिक प्रश्नाला रात्रंदिवस स्वतःला आपल्या आयुष्याचं आणि समाजाचं देणं लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतात, त्या लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा निवडून येत असतात. पाठीमागच्या इतिहासावर आणि तुमच्या कुणाच्या ह्याच्यावर आता इथपर्यंत जनता दूध खुळी राहिली नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सतीशरावजी चव्हाण साहेब आमदार साहेब, आदरणीय आमदार विक्रमरावजी काळे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजेश्वरराव चव्हाण, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय योगेश भैया क्षीरसागर, आदरणीय सर्व व्यासपीठ आणि आता इथून पुढे माजलगाव मतदारसंघाची दादाच्या पाठीमागे आम्हाला कार्यकर्ता म्हणून ज्यांना आम्हाला दोघांना जबाबदारी सांभाळायची ते जयसिंह भैया सोळंके हे आपल्याला सगळ्यांना जिम्मेदारी आपल्या सगळ्या दोघांवर. आपण ज्या पद्धतीने आपण काम करत आलोय, ज्या पद्धतीने आपण आता या ठिकाणी आदरणीय दादा असतील, आदरणीय अण्णा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. दादा, या वडवणी शहराचं एक इतिहास थोडा 2 मिनिटात सांगतो. या वडवणी शहराची पसंती आणि एक ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर टेरिकॉटचा हब म्हणून होती. कालांतरानं ह्या बदलत्या युगात आम्ही मागे पडलो आणि पूर्ण हातमाग व्यवसाय या ठिकाणी आमचा बंद पडला. परंतु 1999 ला ह्या वडवणी शहरात पहिल्यांदा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले असतील आणि आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी ह्या वडवणी तालुक्याची निर्मिती केली. परंतु नंतर काही भारतीय जनता पार्टीची मुंडे साहेब सत्तेत आले नाही. नंतर मग कुठंतरी आमचा तालुका काही लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक या ठिकाणी लहान केला आणि आमच्या तालुक्याचा विकास आहे त्या जागेवर थांबला. दादा, आमचं भाग्य लागतंय की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कर्तबगार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तुम्ही या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. तुमचे पाऊल ह्या वडवणी शहराला, तालुक्याला आज लागले. ह्या पाऊल सोन्याचे पाऊल ठरून येणाऱ्या भविष्यात आमच्या वडवणी धारूर तालुक्याचा, माजलगावचा विकास तुमच्या मार्फत होण्याची अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे. कारण अपेक्षा माणूस कुणाकडून करत? महाराष्ट्रभरात आजही दादा बारामतीची ओळख दिली जाते विकासाच्या बाबतीत, कारण तेवढं ग्राउंडवर काम तुम्ही या ठिकाणी करताय. आजपर्यंत तुम्ही आज कंटिन्यू उपमुख्यमंत्री म्हणून, म्हणजे आम्हालाही मोजता येईना इतक्या वेळेस आपण उपमुख्यमंत्री आहात. माझ्या अगोदर आदरणीय अध्यक्षांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या की आपण पुढच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री व्हावं. पण मी एवढं कार्यकर्त्याचं काम आहे, कार्यकर्ता म्हणून तुम्ही जो आदेश देताल त्या आदेशाप्रमाणे काम करू. निर्णय काय घ्यायचा हे दादाचा कुणी आपण ठरवू शकत नाही. पण दादा, तुमची काम करण्याची पद्धत जी आम्हाला भावते, कारण की ज्या पद्धतीनं तुमच्या भेटीसाठी 7:30 वाजता आमच्यासारख्यांना वितरण आता परिस्थिती अवघड आहे, राजकारणात काय, समाजकारणात काय, कुठल्याही क्षेत्रात तुमची काम करण्याची जी लकब आहे ती आता वाटत नाही तुमच्या नंतरची पुढची पिढी आमच्यासारखी नाव स्वतःच घेतलं तरी हरकत नाही, कारण की स्वतःपासून सुरुवात की ज्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब असतील आणि अवघ्या महाराष्ट्राभर सगळी आमदार मंडळी सांभाळायची म्हणजे काय इतकं सोपं काम नाही. ती सगळी आमदार मंडळी, कार्यकर्ते सर्वसामान्य सुतासारखी सरस सांभाळायची काम या महाराष्ट्रात जर कुणी या इतिहासात करून दाखवलं असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी करून दाखवलं. कारण की प्रशासनावर असलेली आपली पकड, जो माणूस नोकरीला लागायचा का दादा, त्या माणसाला माहित असतंय अजितदादा येणार आहेत 7:30ला. आम्ही म्हणायचं 7:30ला म्हणतच असते 8:30 9. दादा मला खवळले मी त्या दिवशी. प्रकाश दादा म्हणले एक मिनिट इकडे तिकडे नाही. म्हणजे आता ही जी कामाची पद्धत आहे, ही कामाची पद्धत एखाद्या वेळेस अधिकारी कर्मचारी प्रशासन आमच्यासारखे कार्यकर्ते तर सोडूनच द्या, परंतु प्रशासक सुद्धा ज्या पद्धतीने काम करत नाही, एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करता, हे आमच्यासाठी या महाराष्ट्रासाठी भाग्याची गोष्ट आहे. खरोखरच ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण आमच्या स्वतः प्रवेश सोहळ्याला या ठिकाणी दादा उपस्थित राहिलात, त्याच्यापेक्षा आम्हाला आमचं भाग्य वाटतं की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आपण या ठिकाणी स्वीकारलं आणि बीड जिल्ह्याचं पालकत्व आपण स्वीकारलंय. आपण बघितलं असेल दादा की काही मागच्या 8-10 महिन्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी आमच्या बीड जिल्ह्याची गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा म्हणून ओळख व्हायली आहे. पण ते काही गुन्हे घडतात, जे काही पुनरावृत्ती या ठिकाणी आमची बदनामी बीड जिल्ह्याची होते, ती फक्त तुम्ही जर तपासून पाहिलं तर विशिष्ट भागात होतीये. सुंदरराव साहेबांपासून असेल, इतिहासात आमदार झालेले असतील आणि आदरणीय प्रकाशदादा असतील, तुम्ही जर बघितलं तर माजलगाव मतदारसंघात कसल्याही प्रकारचे असले गुन्हेगार प्रवृत्ती असेल तर कुणी असेल, कुठल्याही पक्षात असेल, कधीही आम्ही या ठिकाणी याला समर्थन आणि पाठिंबा दिला नाही. कारण की गुन्हेगारी प्रवृत्ती करत असताना त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने निर्णय घेतो, कशा पद्धतीने ती हाताळतो, त्या पद्धतीवर या सगळ्या गोष्टीचं वाढ होते का ती कुठेतरी थांबते, ह्या पद्धतीने होते. पण दादा, जशी तुमच्यावर पुण्याची जबाबदारी, तशी आता ह्या बीड जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आता लहान मोठं मला तुमच्याकडून काही मागायचं नाही, कारण की मी काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष केला, प्रवेश केला, पक्ष बदलला म्हणजे काय कुठं आम्हाला घराला दोघांना बाप लेकाला पाहिजे म्हणून नाही. कारण की आजपर्यंत काम करत असताना दादा ज्या काही निवडणुका लढवल्या असतील.